नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी.
आज या ठिकाणी शांतता समितीच्या बैठकीसाठी उपस्थित व्यासपीठावरील अपर जिल्हाधिकारी साहेब, प्रांत साहेब, माझे सहकारी अधिकारी DYSP Shri Thakur साहेब, police स्टेशन प्रभारी अधिकारी, इतर सर्व सहकारी अधिकारी, CO साहेब, RTO डिपार्टमेंटचे अधिकारी, इतर प्रशासकीय अधिकारी, गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रोफेट मोहम्मद पैगंबरांच्या जयंतीनिमित्त आणि शांतता समितीचे सदस्य म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले मुस्लिम बांधव आणि चांगल्या संख्येत उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी, पत्रकार बंधूंनो, माझ्यासाठी हा गणेशोत्सव जरी नवीन असला तर बंदोबस्त अजिबात नवीन नाही. चेहरे वेगळे आहेत पण भावना त्याच आहेत सगळ्यांच्या. आणि निश्चितच कराड शहर जे आहे, प्रीती संगम जिथं आहे तिथे फक्त नद्यांचा संगम नाही, तिथे व्यक्तींचा संगम आहे, तिथे भावनांचा देखील संगम आहे. आणि अशा कराड शहरामध्ये किंवा या कराड उपविभागामध्ये म्हणजे केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे SDPO साहेब आणि प्रांत साहेब आहेत. प्रशासनामध्ये अंतर्गत सामंजस्य आणि कोऑर्डिनेशन जोपर्यंत असत नाही तोपर्यंत गोष्टी ज्या समाजासाठी करायच्या असतात त्या सुरळीतपणे करता येत नाही. आणि हे सामंजस्य आपल्या दोघांच्या एकमेकाशी असणाऱ्या कोऑर्डिनेशनवरून, CO साहेबांसोबत किंवा RTO डिपार्टमेंटसोबत असणाऱ्या आपल्या कोऑर्डिनेशनवरून लक्षात येतात आणि त्या तुमच्या वक्तव्यातून, तुमच्या बोलण्यातून, तुमच्या शब्दांच्या निवडीमधून त्या कळतात. आणि मला सर्वात अगोदर मुस्लिम बांधवांचं या ठिकाणी अभिनंदन करावंसं वाटतं की तुम्ही सार्वजनिक उत्सवाला तुमच्या धार्मिक उत्सवापेक्षा अगोदर महत्त्व दिलं आणि या सार्वजनिक उत्सवामध्ये तुम्ही एक समाज म्हणून या ठिकाणी सहभागी झाला, त्याबद्दल तुमचं निश्चितच अभिनंदन आहे.
मी थोडी लेट पोहोचले या ठिकाणी, त्याबद्दल आपल्या सर्वांचीच दिलगिरी मागते. आले तेव्हा महिलांचे काही जे त्यांचे काही विचार व्यक्त होत होते, विशेषतः मिरवणुकीमध्ये महिलांचा सहभाग असेल किंवा महिलांसाठी वेगळी रांग असेल. मला या ठिकाणी जे काही गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी आहेत त्यांना प्रश्न विचारावासा वाटतो, का वेगळी रांग असावी, का वेगळी आयडेंटिटी असावी? कारण आपणच घाबरतो आपल्याच महिलांना आपल्याच मिरवणुकीमधून सोबत घेऊन जाण्यासाठी, कारण आपल्यालाही माहिती नसतं की आपल्या मिरवणुकीमध्ये कोण कोण असणार आहे, किती समाज उपद्रवी व्यक्ती त्यामध्ये असणार आहे, त्याच्याबद्दल देखील आपण साशंक असतो. त्यामुळे आपल्याच घरच्या महिलांना आपण खुल्या मनाने आपल्याच मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी धजावतो, घाबरतो. त्यामुळे त्यांना वेगळी रांग असावी, त्यांच्यासाठी वेगळं सोबत स्क्वॉड असावं, काहीतरी वेगळी आयसोलेशन असावं, अशी मागणी आपण करतो. तर हे बदललं गेलं पाहिजे. इथे घटना झाली, तिथे घटना झाली, अमक्यानी असं केलं, तमक्यानी असं केलं, अरे आपणच आहोत. आपल्यातलं कोणी वेगळं आहे का? आपल्याच कोणाचा तरी भाऊ आहे, आपल्याच कोणाचा तरी मुलगा आहे, आपल्याच आजूबाजूचा कोणीतरी आहे. मग ते परक्याबरोबर झालं म्हणून आपण त्याला नावं ठेवायची, त्याच्याविषयी मोर्चे आंदोलनं काढायची. पण आपण का असं विचार करत नाही की तो आपल्यापैकीच एक आहे, आपल्या मानसिकतेपैकीच एक आहे. आणि ही मानसिकता जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत प्रत्येक सणाच्या वेळेला, प्रत्येक मिरवणुकीच्या वेळेला, प्रत्येक उत्सवाच्या वेळेला police हा लागणारच. आणि तुम्हाला जर पोलिसांशिवाय, मगाशी सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं, गर्दीतला उत्सव तुम्ही वर्दीतला माणूस तिथे हजर असतो म्हणून शांततेने साजरा करता, पण खरं हे पिक्चर नसलं पाहिजे. police नसताना देखील तुम्ही सेफ आणि सेक्युअर फील केलं पाहिजे, तर त्या प्रशासनाचा आणि त्या समाजाचा आपण जो म्हणतो प्रगल्भपणा जो आहे, वैचारिक प्रगल्भपणा त्याच्यातून निश्चितच जाणवतो. कराडकर फार संवेदनशील आहेत, थेट गोष्टी असतात, पण मी तुमच्या शेजारचीच आहे, कोल्हापूर जिल्ह्यातली आहे, तिथं अजून थेट असतात आणि आडनाव तर मात्र कडूकर आहे, त्यामुळे विषयच नाही काही.
गोष्टी यासाठी तुम्ही प्रत्येकजण महिलांच्या संरक्षणासाठी, महिलांच्या काळजीसाठी अगदी जीव तोडून सांगता. या ठिकाणी महिला देखील आहेत. मगाशी पिसाळ मॅडम की मिसाळ मॅडम, पिसाळ मॅडम, त्यांनी सांगितलं की या ज्या सर्व गोष्टी या ठिकाणी किंवा मगाशी सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं, काही ठिकाणं जी आहेत तिथं आपल्याला जायला नको वाटतं, तिथं जे काही चाललेलं आहे ते पाहायला नको वाटतं. हा आपला समाज आहे, आपलीच मुलं आहेत, मंगळावरून किंवा चंद्रावरून आलेली नाही आहेत. निश्चितच ठाकूर साहेब आहेत किंवा आमचे प्रभारी अधिकारी पाटील साहेब आहेत, मंगळवार आपल्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे तिथे किंवा सुट्टीचा दिवस महत्त्वाचा दिवस आहे तिथे, तर तो हॉटस्पॉट तुम्ही तिथे सिलेक्ट करावा आणि आपलं निर्भया पथक तिथे ठेवा. त्यांना गाडीतून घालून आणा आणि त्यांच्या आई वडिलांसमोर त्यांना हजर करा आणि त्या आई वडिलांना दाखवा की तुमची मुलं आणि ही अशा अशा प्रकारचं काम करतायत. आणि निश्चितच जेव्हा 4-8 जणांना उचलून आणाल, त्यांच्या आई वडिलांसमोर हजर कराल, प्रत्येक आई बापाला हेच वाटतं की आपला मुलगा म्हणजे अगदी गुणवान, आपली मुलगी म्हणजे अगदीच संस्कारी. पण हीच मुलं जेव्हा घराच्या बाहेर पडतात तेव्हा काय गुण उधळतात त्या बिचाऱ्या आईबापाला अजिबात माहीत नसतं. आणि ही जेव्हा मुलांना आपण त्या आई वडिलांसमोर आणतो, अक्षरशः आई वडिलांच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आणि ह्या गोष्टी कुठेतरी होणं गरजेचं आहे की आपल्या कृतीमुळे आपल्या आई वडिलांवर अगदी लाजीरवाणी वेळ येते किंवा खजील होण्याची वेळ येते, हे आई त्या मुलांना देखील कळलं पाहिजे. नो डाऊट प्रकृतीमानानुसार आपल्यामध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात, पण त्या संघर्षाशी सामना कसा करायचा ही आपली भारतीय संस्कृती सांगते. आणि ही भारतीय संस्कृती शिकवण्यामध्ये आपण कुठंतरी कमी पडतोय हे आपल्याला सगळ्यांना मान्य करणं गरजेचं आहे. आणि ही आपली सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे की माझ्या घरातून माझा मुलगा उंबऱ्याच्या बाहेर पडताना कुठल्याही मुलीकडे, स्त्रीकडे वाकडा डोळा करून बघणार नाही, वाईट विचार मनात आणणार नाही. हा विचार जोपर्यंत मुलगा घरातून बाहेर पडताना करणार नाही तोपर्यंत आपला समाज किंवा समाजातल्या मुली कुठेही सुरक्षित नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी स्वतःमध्ये आत्मपरीक्षण करून तसा बदल करणं फार गरजेचं आहे. विशेषतः महिलांची घराची जबाबदारी महिलांवर असते. काही झालं तर वडील किंवा नवरा म्हणणार, तू घरात असतेस ना, तुझं लक्ष नको का पोरांकडे. ही सोयीस्कररित्या जबाबदारी जेव्हा दुसऱ्याच्या खांद्यावर ढकलली जाते तेव्हा ऑब्व्हियसली आपण सर्व जबाबदाऱ्या पेलायला फार खंबीर असतो. ही जबाबदारी देखील एक सोशल चॅलेंज म्हणून आपण स्वीकारणं फार गरजेचं आहे. आणि या सणांमध्ये, उत्सवामध्ये तर ते फार गरजेचं आहे. डीजे जिथं लावला जातो, मगाशी बोलत होते की डीजेला परवानगी, अजिबात डीजेला परवानगी नाही. डीजे या शब्दालाच परवानगी नाही. बेडेकर साहेब मगाशी बोलत होते, कुठे गेले ते? गेले वाटतं, आहेत. त्यांचेच आडनाव बंधूंनी रिट पिटिशन दाखल केलेलं होतं आणि त्या रिट पिटिशनवर कोर्टाने सांगितलं डीजेला बंदी आहे. त्यामुळे डीजे हा शब्द वापरायचाच नाही ना, पोलिसांकडून त्याच्याविषयी काही परवानगी मागायचीच नाही. परवानगी फक्त कशाला दिली जाते? स्पीकर लावण्यासाठी, ते पण ध्वनी मर्यादेच्या अधीन राहून स्पीकर लावण्यासाठी. मी आता इथे बोलते, इथं जर डेसिबल मीटर आणून जर लावलं तर माझी ध्वनी मर्यादा देखील या ठिकाणी बियॉन्ड लिमिट गेलेली आहे. मग तुम्ही कशाची अपेक्षा करता पोलिसांकडून परवानगीची? ऑब्व्हियसली या गोष्टींना परवानगी मिळणारच नाही. स्पीकरसाठी 2 बेससाठी परवानगी दिली जाते, त्या 2 बेसमध्ये आतमध्ये झाकून 5-6 स्पीकर लावलेले असतात, बरोबर आहे ना? आणि विशेषतः काय होतं, आपण जेव्हा आपल्या परिसरात बैठका घेतो, आपल्याकडचे साऊंड सिस्टमवाले, आपल्याकडचे डॉल्बीवाले, आपल्याकडचे जे वाद्य वाजवणारे आहेत त्यांची जेव्हा meeting घेतो, ते प्रशासनाला सहकार्य करायला तयार असतात. प्रॉब्लेम येतो तो बाहेरून येणाऱ्यांचा. त्यामुळे बाहेरून असे जे काही डॉल्बीवाले, डीजेवाले जे काही त्यांनी बुक केलेले आहेत त्यांना समजावून सांगणं ही आपली जबाबदारी आहे. आपण नाकाबंदी लावतो, तिथं मिळाला आपण त्याला डिटेन करतो, पण ही उपाययोजना नाहीये. म्हणजे आपण आपल्या मंडळासाठी जेव्हा एखादा साऊंड सिस्टम बोलवतो, त्या मंडळाची किंवा त्या साऊंड सिस्टमची जबाबदारी ही आपली आहे ना. आता चारदा कोंबड्या मेल्या, चारदा माणसं मरायला फार वेळ नाही लागणार. तो प्राणी आहे म्हणून त्याच्या जीवाला किंमत नाही असं नाहीये, पण जेव्हा त्याच ठिकाणी एखादी व्यक्ती मरते त्यावेळेला किती मोठा गोंधळ माजतो. तर या गोष्टी आपणच निर्धारित करणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, समोरचा वाढवतो ना आवाज, वाढव बाबा, तू मोठा, काय फरक पडणार आहे? तू वाढवतो म्हणून मी वाढवल्याने याच्यात काहीच, an eye to an eye make whole world blind. त्यामुळे समोरचा काय करतो त्याच्यावर माझी प्रतिक्रिया अवलंबून असणं अजिबात या ठिकाणी अपेक्षित नाहीये. मी काय करतो हे फार महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं तुम्ही सगळे सुजाण नागरिक आहात या ठिकाणी, शहराचे प्रतिनिधित्व करता या ठिकाणी. आपल्या सर्वांना माहिती आहे की कोणत्या प्रॉब्लेमवर कोणती उपाययोजना आहे, आपल्या सगळ्यांना सगळं माहिती आहे या ठिकाणी. या ठिकाणी पुन्हा एकदा मी हीच गोष्ट उद्धृत करू इच्छिते, जे संख्येने जरी इथे कमी असल्या तरी 50% जवळपास या आकाशाखाली व्याप्त असणारे जे काही महिला आहेत त्यांच्या संरक्षणाविषयी किंवा उत्सवातल्या त्यांच्या सहभागाविषयी मला वाटतं मंडळांनी आता कसं बाल गणेश मंडळ असतात तशी महिला गणेश मंडळ असली पाहिजे आणि सर्व महिलांनी त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. ऑब्व्हियसली पुरुष हा त्यांच्या सोबतच आहे. एक दुसऱ्याच्या सोबतीशिवाय या समाजाचा उद्धार होत नाही किंवा समाजात कोणत्या चांगल्या गोष्टी सुरू होत नाही. तर आपण करा ना, महिलांची मंडळं करा, येऊ देत ना त्याच्यामध्ये, आणि त्या मंडळांनी दाखवून देऊ दे की विसर्जन मिरवणूक किती चांगल्या पद्धतीने होऊ शकते, जिथे डीजेची गरज नाही, जिथे दारू पिऊन नाचणाऱ्यांची गरज नाही, जिथे पोलिसांचीही गरज नाही, अशा किती चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, मी जेव्हा सोलापूरला होते, मी आजोबा गणपतीच्या ढोल ताशा पथकामध्ये मी स्वतः ढोल वाजवते होते युनिफॉर्मवर. आणि त्यामुळे जेव्हा मी आदल्या वर्षी जेव्हा वाजवला, पुढच्या वर्षी शेकडोंनी मुली वाढल्या त्या ढोल पथकामध्ये ढोल वाजवण्यासाठी. ही पावलं कधीतरी उचलावी लागतात मुलींना किंवा महिलांना या सर्व सार्वजनिक उत्सवांमध्ये सहभागी करून घेण्यासाठी, त्यांनाही आनंद लुटण्यासाठी. फक्त दारू पिल्यानेच आनंद मिळतो किंवा फक्त डीजे समोर नाचल्यानेच आनंद मिळतो, अजिबात नाही. आपण आता गणेशोत्सव साजरा करता, खरोखर सांगा प्रत्येकजण किती मनापासून आनंदाने ते सहभागी होऊन साजरा करतो. At the end of the festival आपल्याला आनंद मिळाला पाहिजे ना, आणि आपल्यामुळे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण झाला पाहिजे, तर त्याचं काहीतरी टिळकांनी ज्या भावनेने किंवा सदहेतूनी हा सार्वजनिक उत्सव सुरू केला त्याचं फलित मिळालं असं आपण म्हणू. तर कराडकरांच्याकडून मला हीच अपेक्षा आहे. या वर्षीचा गणेशोत्सव तर मी पाहणार आहे, पुढच्या वर्षीचाही पाहणार आहे आणि त्याच्यामध्ये निश्चितच आमूलाग्र बदल झालेला असेल. आपण जे मगाशी म्हटलात की यापूर्वी डॉल्बीमुक्त मिरवणूक होती कराड शहराची, पुन्हा एकदा त्याच दिशेने आपण वाटचाल निश्चितच करू. त्याच्यासाठी प्रिपरेशन अगोदर करावं लागतं. मग म्हणतात आमच्या उत्सवालाच तुम्ही बंद केला, बाकीच्यांचे उत्सव तर चालू असतात. त्यामुळे आपण असं करू शकतो ठाकूर साहेब, 1 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या सगळ्या मिरवणुकींना डॉल्बी बंद.
हॅलो. हां. हो, वेळ लागणार आहे, वेळ लागणार.
मग ते कुठल्याही समाजातले असो, कोणत्याही धर्मातले असो, 1 तारखेपासून बंद, म्हणजे कोणालाच नाही.
हां. नाही, देव चाललं अजून. चालतं नेतो.
आणि मग ते सगळ्यांनी निर्णय तो मान्य करणं आणि त्याला सहकार्य करणं प्रशासनाच्या भूमिकेला फार महत्व गरजेचं आहे आणि आम्ही त्यासाठी निश्चितच आपल्या सहकार्याची अपेक्षा करतो.
त्याला बसवतो, त्याला बसवतो. बघ काय तिथं बसायचं आहे, कटाळा आला. बघ बघ. नारळ आणलं का? विकताना नारळ.
तर हा जो बाप्पाचा उत्सव आहे 7 तारखेपासून सुरू होतोय, ज्याची सुरुवात महिन्या अगोदरपासून झालेली आहे. प्रोफेट मोहम्मद पैगंबरांची जी जयंती आहे, ज्याच्यासाठी आपण वर्षभर वाट पाहत असतो, हे दोन्ही उत्सव आपण अगदी एकोप्याने आणि सामाजिक सामंजस्याने या ठिकाणी साजरे करावेत. आपल्या सर्वांना या येणाऱ्या दोन्ही उत्सवांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.